मी रमेश देवराम चव्हाण. उद्या जी धर्मसभा आहे त्यांचे आम्ही सर्व समन्वयक आहोत आणि अखिल भारतीय धर्मगुरू बाबूसिंग महाराज उद्या आपल्या गुरुपौर्णिमेनिमित्त जो आपण कार्यक्रम ठेवला आहे त्यासाठी सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, दर्शन देण्यासाठी उद्या पुण्यामध्ये दुपारी 2 वाजता गणेश कला क्रीडा मंचला येत आहेत. आपला धर्मगुरू जे आहेत त्यांचा वारंवार संत प्रवास असतो, तर पुणे जिल्ह्यामध्ये एकत्रित कार्यक्रम घेण्याचं, समाजाला एकत्रित करण्याचं आणि समाजाला उद्देशून संबोधित करण्यासाठी येत आहेत.
बंजारा समाज, बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. काही ठिकाणी बंजारा समाज पुणे महानगरामध्ये बंजारा, लमाण असा ओळखला जातो. त्या ठिकाणी आंध्रा, तेलंगणा लंबाडा ओळखला जातो, लमाण म्हणून ओळखला जातो, नायकडा म्हणून ओळखला जातो. आता महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी असे दोन विखुरलेले की जो बंजारा समाजातले जे देव देवस्थान जे आपण पूजतो, त्यांचं कल्चर्स जे राहणीमान जे आहे, वेशभूषा जी आहे, ती बंजारा समाजाची एकच आहे. आणि यामध्ये बंजारा समाज हा आता वेगवेगळी नावं का पडली, तर उदाहरणार्थ आता लवण, लवण हा मिठाचा व्यापार करत होतो, तर लवणवरनं लमाण झाला. तरी असं नायकडा, आता मक्खणशाह लभाणा म्हणून लभाणा तिकडल्या पडलं. आता बंजारा समाजामध्ये हा खूप गौरवशाली इतिहास आहे बंजारा समाजाचा. बंजारा समाजामध्ये मोठमोठे योद्धे आणि मोठमोठे संत महंत लाभले गेलेले आहेत. त्यामध्ये काही मोजके नावं घेतो मी. संत सेवालाल महाराज, हातीराम बापू महाराज, नंतर रामराव बापू महाराज, हे तीन संत आपल्या बंजारा समाजासाठी चांगले मोठ्याने लाभले गेले. पण लोकालाल महाराज ही आपल्यासाठी चांगले संत लाभले. योद्धामध्ये लकीशाह बंजारा. लकीशाह बंजारा हे दिल्लीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्यापार करत होते. मक्कणशाह लबाणा हे जे योद्धे होते, ह्यांनी आजपर्यंत समाजाला धर्माविरुद्धच लढाई केली जी आहे ते. आणि संत सेवालाल महाराजांनी शांतीचे प्रतीक आणि त्यांना देवी जगदंबेचा त्यांच्यावर आशीर्वाद होता. आजपर्यंत जो आम्ही ऐकत आलेला इतिहास होता, तो इतिहास काय होता की सेवालाल महाराजांना देवी त्यांना प्रकट झाली होती, त्यांना प्रसन्न होती. नंतर त्यांनी मातीचा शिरा बनवला, त्यांच्याकडे 2755 गायी होत्या, असा आम्हाला इतिहास सांगितलं. पण हे आत्ता जे विद्रुपीकरण जे चालू आहे, सेवालाल महाराजांनी 60 युद्ध लढले, 68 युद्ध लढले, सेवालाल महाराज क्रांतिकारी होते. म्हणजे संताला क्रांतिकारी करून महापुरुषामध्ये मोड करणे आणि समाजाचं विद्रुपीकरण करणे हा एक दुसऱ्या समाजामध्ये डाव्या विचारश्रेणीची एक षडयंत्र मोठं चालू आहे. आणि समाजामध्ये आता संघटन श्रेणीचं भरपूर काम झालं आहे. समाजाला खरोखर आता आम्ही जे धर्मसभा जे घेतो सर्वजण मिळून, ते सकल बंजारा समाज म्हणून, पण ह्या सकल बंजारा समाजातर्फे थांबू का?
नाही, नाही, बोला, बोला.
सकल बंजारा समाजातर्फे आपण धर्मसभा आयोजित करतो. पण का आयोजित करणं की समाजाला जागृत करण्यासाठी संघटन.